आणि म्हणून आपण या महाराष्ट्रातल्या या सगळ्या व्यवस्था दुरुस्त करू, पारदर्शी करू. आमची सगळ्यांची भूमिका आहे की उद्या कांद्याचा उत्पादक संकटात आला तर त्याला आंदोलन करावं लागलं नाही पाहिजे, त्याला मोर्चे काढावे लागले नाही पाहिजेत. त्यानं जर जे काही नुकसान सोसलेलं आहे तर त्या नुकसानीचा काही भाग ताबडतोब त्याच्या अकाउंटवर आपोआप वर्ग केला पाहिजे. अशी व्यवस्था महाराष्ट्रात आपलं सरकार आल्यावर आपण करू. उगाच दिल्लीला बघा, ह्याला बघा आणि त्याला बघा, आमचा दर खाली घसरला, सोयाबीनचा खाली घसरला, कांद्याचा खाली घसरला, ज्या आधारभूत किमती आहेत त्याच्या खाली आमचा जर दर घसरला तर त्याला आधार देण्याची आपोआप व्यवस्था करण्यासाठी आपण एक वेगळं मेकॅनिझम करणार आहोत, ज्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेला विश्वास वाटला पाहिजे की आता अतिवृष्टी झाली, माझं काय होणार. चर्चा होता कामा नये, त्याला मदत झालीच पाहिजे. त्याला विधानसभेत प्रश्न विचारा, मग मागं लागा. 1 रुपयाच्या विमा काढला, एवढी फसगत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची या लोकांनी केली. आपल्याला वाटतं 1 रुपयात विमा, मग तिथं आपल्या नावाने 2-2 हजार कोटी रुपये विम्याचा हप्ता भरलेला असतो सरकारने, आणि 2,000 कोटीतली मागं 200 कोटी येत नाहीत. ही खरी समस्या आहे आणि वरचे वाटून घेण्याचा उद्योग काही लोक करतात. आणि म्हणून आपण थोडंसं डोळसपणाने यांच्या योजनांचं ऑडिट केलं पाहिजे.